वाढदिवस कसा साजरा करावा त्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे ॲडव्होकेट अरबाज सय्यद. ॲडव्होकेट अरबाज सय्यद यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात व विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. जामखेड तालुक्यातील नावाजलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये वाढदिवसानिमित्त चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. झालेल्या स्पर्धेचे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी शाळेतच घेण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय शरद कार्ले व भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळघरे हे होते. घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम क्रमांक रुद्र नागेश टेकाळे, द्वितीय क्रमांक आयुष संतोष कोले, तृतीय क्रमांक संकेत नारायण गीते आणि उत्तेजनार्थ गटामध्ये रुद्र बोराटे यांनी यश संपादन केले. तर मुलींमध्ये प्रथम क्रमांक आराध्या औदुंबर कळसाई, द्वितीय क्रमांक सादिया शाकीर शेख आणि तृतीय क्रमांक दुर्वा राजेंद्र बारवकर. उत्तेजनार्थामध्ये आर्या नितीन काशीद यांनी या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन मान्यवरांनी सत्कार व कौतुक केले. वाढदिवस साजरा करताना सामाजिक बांधिलकी जपत समाजोपयोगी कार्यक्रमांनी वाढदिवस साजरा करणे हे एक आदर्शवत आहे. येथून पुढच्या काळात आम्हीही जिल्हा परिषदेच्याच शाळेमध्ये वाढदिवस साजरा करणार असल्याचे सभापती शरद कार्ले यांनी सांगितले. पुढे बोलताना सभापती कार्ले म्हणाले की, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेल्या विद्यार्थीच भविष्यात IAS, IPS, PSI सारख्या मोठ्या पदांवर गेले असल्याचे सांगून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट सय्यद यांचा वाढदिवस जिल्हा परिषद शाळेमध्ये केक कापून साजरा करण्यात आला व शहरातील सदाफुली वस्ती शाळेत व अंगणवाडीत फळे वाटप करून पुढे निवासी मुकबधीर विद्यालय व मदिनतुल उलूम मदरसा जामखेड येथे फळे व अल्पोपहार वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट नाझीम पठाण, अयान शेख, तौफिक शेख, अदनान शेख, अरबाज शेख, अरबाज शेख योद्धा, प्रणव कुलकर्णी, शुभम नारके आदींसह बहुसंख्य मित्र परिवार उपस्थित होता. जिल्हा परिषद मराठी मुले व मुली शाळेत वाढदिवस साजरा करताना चित्रकला स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाचे सूत्रसंचालन माकुडे सर यांनी केले, तर आभार जोगदंड सर यांनी मानले. यावेळी दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक संजय कर्डिले व दत्तात्रय यादव, त्याचबरोबर दोन्ही शाळेचे सर्व शिक्षकांनी विशेष सहकार्य केले.
या कार्यक्रमाचे व वाढदिवसाचे प्रमुख आपल्या जामखेड न्यायालयाचे वकील साहेब अरबाजजी सय्यद यांचं खरं तर मनापासून धन्यवाद मानतो. खरं तर आपला वाढदिवस कुठं करायचा, कसा करायचा ही निश्चितपणे त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी इतरांना पण. खरं तर आता समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वाढदिवस साजरे होत आहेत, डीजे लावून वगैरे असे वेगवेगळे, पण समाज उपक्रम करताना विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला विचार त्यांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळं आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे मित्र युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळगरे, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नासिर चाचा सय्यद, तसेच विद्यार्थी केंद्र प्रमुख, तसेच सर्वांचं मी स्वागत करतो. खर तर ह्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा निश्चितपणे वाढदिवसानिमित्त असो, कुठल्याही कार्यक्रम सार्वजनिक धार्मिक असो, निश्चितपणे आपल्या लहान मुलांना प्रेरणा मिळेल. त्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळात देखील आम्ही कुठलेही सामाजिक उपक्रम शाळेमध्येच वाढदिवस असो, कुठले इतर उपक्रम निश्चितपणे राबवू. तसं खरं तर मराठीच्या माध्यमातून आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मराठी मुलांचे अतिशय चांगली प्रगती होत आहे. IAS अधिकारी, UPS अधिकारी, क्लास 1, क्लास 2 हा मराठी मुलांच्या मधूनच झालेले हे अधिकारी आहेत. त्याच्यामुळं दृष्टिकोनातून आताच वाढदिवस आहे, त्यांना मी सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हा, ठीक आहे. तर सर्वप्रथम आलेल्या पाहुण्यांचा छोटासा सन्मान या ठिकाणी आपण करत आहोत. तर सर्वप्रथम आपल्या झालं. ठीक आहे, 2 मिनिटात घेऊ फक्त. बघा, केक कापून या ठिकाणी तुमच्या सर्व मुलांसमवेत वकील साहेब या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहेत. Happy birthday to you, happy birthday to you, वकील साहेब, हॅपी बर्थडे.
Clap, go. आणि वकील साहेबांना वाढदिवसानिमित्तानं जोरदार फुलं द्यायची दोन्ही शाळेच्या वतीने. 1 2 3 स्टार्ट. हा, पुन्हा एकदा वकील साहेबांना दोन्ही शाळेच्या वतीनं, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण बोला दोन शब्द. हा, ठीक आहे. वकील साहेब त्यांच्या वाढदिवसानिमित्त दोन शब्द तुमच्याशी बोलत आहेत.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित राहिले, तसेच सर्व शिक्षक, कर्मचारी वृंद व विद्यार्थी व मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
हो, चालेल. बघा, आजच्या या कार्यक्रमाला जामखेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय शरदजी कारले, त्याचबरोबर भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बाजीरावजी गोपाळ घुले, त्याचबरोबर ज्यांचा वाढदिवस आपण शाळेमध्ये साजरा केला, बक्षीस वितरण केलं असे ॲडव्होकेट अरबाजजी सय्यद, त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं घडवून आणला असे आपले सर्वांचे प्रिय अध्यक्ष आदरणीय नासिरभाई सय्यद, त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेला त्यांचा सर्व मित्र परिवार, या सर्वांचं आपल्या दोन्ही शाळेच्या वतीनं खूप खूप आभार. त्याचबरोबर सौमित्र प्रतिष्ठान.